गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? एक आमदार कॅन्टीन मध्ये एका वेटरला मारतात, एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत अर्जुन खोतकर यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे. भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. राज्यातील मंत्र्यांचं ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी वर्तन आहे, असंवेदनशील वर्तन आहे, आमदारांचं तसंच आहे. मग त्यात सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांचा प्रत्यक्षात नोटा घरामध्ये बॅग मध्ये खचाखच भरलेल्या नोटांची बॅग, त्यांनी केलेला एका टेंडरमधील वेदांत विट्स हॉटेलमधील भ्रष्टाचार, एम I D सीतील पार्किंगचं भूखंड स्वतःसाठी घेणं, त्याचप्रमाणे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी गैर उद्गार काढणं, ढेकळाचे पंचनामे करायचे का, कृषी खातं ओसाडगावची पाटीलकी आहे. आणि हेच मंत्री जे लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जातं आहे, या ठिकाणी या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहे. त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण शेतकऱ्यांच्या भावनेशी किती असंवेदनशीलतेनं खेळणं आहे हा प्रकार याच्यातून दिसलेला आहे. दुसरं, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं बावीस बार बाला पकडल्या गेल्या. डान्स बार राज्याचा गृह राज्यमंत्री इनलिगल डान्स बार चालवतो, त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेले हे झोपलेले आहे का हा प्रश्न आहे. गृहराज्यमंत्री जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे, सर्वसामान्याला दिली पाहिजे, याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. हे गृह राज्यमंत्री योगेश कदम. हनी ट्रॅपच्या विषयी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अंगुली निर्देश जात आहे, काही मंत्र्यांचा याच्यात सहभाग आहे.
एकनाथ खडसे साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये हा विषयाला सातत्यानं आवाज उठवलेला आहे. ठाणे बोरिवलीच्या बोगद्याच्या रस्त्याच्या प्रकरणात आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तेहतीसशे कोटी रुपयाचं टेंडर या सगळ्याच्यात घेतलेलं आहे. मग मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांचा विषय असेल, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं आमदारांचं वर्तन असेल, मग पडळकर ख्रिश्चनांचा सैराट करा, हे काय भानगड आहे, पादऱ्यांना ठोकून काढा. एका म्हाताऱ्या आईची जवळपास सतरा एकर जमीन हडप केली. त्याचप्रमाणे नितेश राणे ज्या पद्धतीनं बोलतात ते एक सगळ्या समोर आहे. एक आमदार कॅन्टीन मध्ये एका वेटरला मारतात आहे. एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत अर्जुन खोतकर यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात आहे. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काही खुनाचे प्रकरण आहे ज्याच्यात सत्ताधारी पक्षाचे लोक आढळले त्याचा तपास होत नाही. आणि म्हणून या संदर्भात सरकार तर काही ऐकत नाही, सरकारला या गोष्टीचं सरकार उलट या सगळ्या अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे. आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे आलेलो आहे. राज्यपाल महोदय न्याय देतील अशी अपेक्षा आहे. राज्यपालांनी न्याय न दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करू. परंतु निश्चित या महाराष्ट्रातील जे कलंकित मंत्री आहे, भ्रष्टाचारी मंत्री आहे, असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारने गाठलेला आहे, याला बडतर्फ केलं पाहिजे, या मंत्र्यांना घरी बसवलं पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही मान्य राज्यपालांची आज भेट घेतलेली आहे.
पण योगेश कदम यांची पाठराखण जी आहे ते एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यात काल ते म्हणाले की तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
याचाच अर्थ एकनाथ शिंदे सुद्धा अशा पद्धतीनं डान्स बारला सपोर्ट करतात असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेच अशा पद्धतीनं वाळूच्या साठ्याला सपोर्ट करतात. आणि याच एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर पिक्चर काढलेला आहे, याच्यामध्ये डान्स बार फोडल्याचा सीन आलेला आहे, जो आनंद दिघे यांच्या जीवन चरित्रावर आधारित चित्रपट आहे. आणि याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी डान्स बार फोडल्याचं दाखवले. आणि हेच एकनाथ शिंदे जर अशा पद्धतीनं घाबरू नकोस म्हणत असेल, ते काय मला असं वाटतं घाबरू नको म्हणत असेल मी तुझ्या पाठीशी, तर मला असं वाटतं हे एकनाथ शिंदे डान्स बारचं पाठीराखा करतात अशा पद्धतीने मी तर मग म्हणेल केंद्राला पण या यांना सुद्धा सगळ्या मंत्री वाटून काढलं पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.